आवळा जर तुम्ही असा स्टोअर करून ठेवला तर तुमचे शरीराचे आरोग्यही चांगले राहणार आहे आणि तुमचे गाल सुद्धा मस्त असे लालबुंद होणार आहे. तर त्यासाठी इथे अर्धा किलो आवळा आणि एक बीट घेतलेला आहे. तर हे आवळे स्वच्छ धुवून त्यानंतर आपल्याला याचा छान असा किस तयार करून घ्यायचा आहे. त्यातच अर्ध बीट यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा किसून घेतलेलं आहे. बीट टाकल्यामुळे आपल्या आवळ्यांना छान असा गुलाबी रंग आलेला आहे. त्यातच आता काही मसाले टाकून घेऊया. पाव चमचा काळी मिरी पावडर यामध्ये घातलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला टाकायचा आहे, धने जिरे पावडर टाकायची आहे, गरम मसाला टाकायचा आहे, काळं मीठ टाकलेलं आहे, चवीपुरतं आपलं साधं मीठही टाकलेलं आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडासा गोडवा यावा याकरता इथे मी 3 चमचे पिठी साखर घातलेली आहे किंवा तुम्ही इथे गुळाची पावडर सुद्धा वापरू शकता. हे सगळे जिन्नस एकजीव करायचे. त्यानंतर आपल्याला 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर हे तुम्ही पंख्याखालीच 2 दिवस सुकवू शकता. तर वाळल्यानंतर मस्त असा आपला हा आवळ्याचा मुखवास तयार झालेला आहे. बऱ्याचदा आवळे खायला कंटाळा येतो किंवा ज्यूस बनवून प्यायला सुद्धा कंटाळा येतो, तर असा मुखवास असेल तर आवळा खायला कोणीच नकार देणार नाही. तर नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते मला नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो सुद्धा जरूर करा.